सर्वांना नमस्कार. मित्र हो, चाळीशी नंतर म्हणजे वयाचे 40 वर्ष पूर्ण झाल्यानंतर काय काळजी घेतली पाहिजे नेमकी, ह्याला का महत्त्व आहे? या 40 वर्षालाच आपण असं का म्हणतो? कारण 40च्या आधीच आयुष्य कसं असतं, 40च्या नंतरचं कसं असतं, शारीरिक बदल कोणते असतात, मानसिक कोणते असतात, सामाजिक कोणते असतात, कशामुळे ह्या 40 वयाला का एवढं महत्त्व दिलेलं आहे? त्याच्यामध्ये प्रत्येकाचं जे वय असतं, ज्याला आपण बायोलॉजिकल एज म्हणतो, क्रॉनॉलॉजिकल एज म्हणतो, म्हणजे कसं ॲक्च्युअल वाढलेलं वय आणि ती व्यक्ती दिसते किती वयाची, याच्यातली जी तफावत असते ही तफावत नसली पाहिजे. यासाठी हे लक्ष देऊन पूर्ण काळजीनं हे आजचा व्हिडिओ ऐकला पाहिजे. म्हणजे काय होईल की वय ॲक्च्युअली जरी वाढलं तरी तुम्ही कमी वयाचे दिसले पाहिजे. यासाठी हा व्हिडिओचा सगळा खटाटोप आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आज आपण पाहूया की 40पर्यंतचा जो काळ असतो हा काळ कसा असतो. एकदम अगोदर 20 वर्षापर्यंत तर शिक्षणाचं कुठलं तरी एक दिशा गाठायची आणि एकदा 20 वर्षाच्या आसपास दिशा ठरली की ते पूर्ण करायची, डिग्री घ्यायची, त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएट करायचं, त्यानंतर लग्न असतात, लेकरं असतं, लेकरबाळांचं शिक्षण असतं, जबाबदाऱ्या असतात, आर्थिक परिस्थिती त्यावेळेला एवढी चांगली नसते, तसंच मॅच्युरिटी पण एवढी आलेली नसते, आयुष्याचा अनुभव पण तेवढा जेमतेम असतो. या सगळ्या बाजू धरल्या समाजामध्ये सुद्धा एक आणखी एवढी इज्जत मानपान मिळालेला नसतो. ह्या सगळ्या गोष्टी गृहीत धरल्यानंतर आणि दुसऱ्या बाजूला आपलं शरीर तरुण असल्यामुळं मित्रांच्या नादात असेल किंवा स्वतःच्या काही याच्यामुळं असेल, परंतु आरोग्याचे नियम पाळणं एवढं त्यावेळेला सिरियसली मनावर घेत नाही आणि त्यामुळं काय होतं, काही वाईट सवयीसुद्धा, काही व्यसनंसुद्धा त्यावेळेला लागतात आणि कुठेही खाणं, कितीही खाणं किंवा कुठल्याही हॉटेलमध्ये याचं प्रमाण पण जास्त असतं आणि त्यामुळे या वयामध्ये येणारे जे आजार असतात हे आजार इन्व्हायटेड म्हणजे जसं काही आमंत्रण दिलेलं आहे आम्ही तुम्हाला, या आमच्याकडे, अशा प्रकारचे आजार असतात. त्याच्यामध्ये इन्फेक्शियस म्हणजे संसर्गजन्य आजारांचं प्रमाण हे जास्त असतं या वयामध्ये. म्हणजे इथं हॉटेलमध्ये जेवलं पोट बिघडलं, तिथं गेले गर्दीमध्ये काहीतरी रेस्पिरेटरी श्वासाचं काहीतरी झालं, हे असे आजार असतात जास्त. आणि या वेळेला जी जबाबदारी असते, जी धावपळ असते, जे आपल्याला काहीतरी गाठण्याकरता जे धडपड, मानसिक ताणतणावसुद्धा जो असतो आणि ते हाताळण्याचा पण एवढा अनुभव नसतो, हे सगळं 40 वर्षापर्यंत असतं. परंतु 40 आपण कसा समजतो टप्पा, हा मधला समजतो. यानंतर 40 ते 60 हा एक टप्पा आपण धरू शकतो, 60 ते 80 हा एक टप्पा धरू शकतो आणि त्यानंतर 80च्या पुढचं जर मिळालं आयुष्य तर ते बोनस आयुष्य धरू शकतो.
म्हणजे अशा प्रकारचा हे 40 जेव्हा येतं त्यावेळेला काय होतं की थोडीशी स्थिर स्थावरता आलेली असते, थोडीशी मॅच्युरिटी पण त्यावेळेस आलेली असते, एक समाजामध्ये पण थोडीशी तुमची ओळख पटलेली असते लोकांना, आणि आर्थिक परिस्थितीसुद्धा जेमतेम चांगल्या प्रकारे स्थिर स्थावर ह्याला झालेली असते. लेकरं पण थोडेसे मोठे झालेले असतात, म्हणजे खूप लहान नसतात, त्यांना त्यांचं ध्येय गाठण्यासाठी आपण सहकार्य मदत करायची गरजच असते. लेकरांना तर आयुष्यभर मदतीची गरजच असते, परंतु या वयामध्ये जरा तेवढं ताण राहत नाही. लेकरं मोठी झाली की ते स्वतः त्यांचं स्वतःचं करू शकतात, म्हणजे अशा प्रकारचं हे झालेलं असतं. परंतु यावेळेस काय होतं की शरीर तेवढं साथ देत नाही, शरीराचा स्टॅमिना तेवढा थोडा थोडा कमी व्हायला लागलेला असतो. कारण बरेच जण तब्येतीकडे जे लक्ष देत नाहीत त्यांचं काय व्हायला लागतं की रोगप्रतिकारशक्ती कमी व्हायला लागते, स्टॅमिना कमी व्हायला लागतो. जे प्रकृतीकडे लक्ष देतात ते किती वर्षापर्यंत त्यांची रोगप्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारे टिकू शकतात, स्टॅमिना चांगल्या प्रकारे टिकू शकतात. परंतु तब्येतीकडे दुर्लक्ष होण्याचे एक दोन कारणं असतात किंवा दोन कारणं त्यावेळेला पाठीमागे लागलेले असतात. एक तर संसर्गजन्य आजाराचं हे प्रमाण पहिल्यापेक्षा थोडंसं कमी होऊ शकेल तुम्हाला समजदारी आल्यामुळं, परंतु असंसर्गजन्य आजार जे असतात म्हणजे क्रॉनिक डिसीजेस जे म्हणतो आपण, जुनाट आजार जे म्हणतो, हे आजार पाठीमागे लागण्याचं प्रमाण मात्र जास्त वाढतं. याच्यामध्ये काही चुका असतात त्या व्यक्तीच्या, बऱ्याच वेळेला काही चुका नसल्यावर सुद्धा असे आजार पाठीमागे लागतात. कशामुळं? आणि ते वय वाढल्यामुळं. आता वय वाढल्यामुळं जे आजार येत असतात पाठीमागं त्याच्यामध्ये कोणता आहे? डोळ्याचे काही आजार आहेत, कान आहे, नाक आहे, घसा आहे, हे जे आजार असतात. तसंच सांध्याचे आजार आहेत, हाडाचे आजार आहेत, तसंच श्वासाचे आजार आहेत. हे सगळे आजार तुमचं वय वाढल्यामुळं मागं लागू शकत असतात, याची जाणीव ठेवली पाहिजे आणि ते होणार नाही त्याची काळजी घेण्याकरता 40 नंतर लक्ष दिलं पाहिजे. तसंच दुसरं असतं की क्रॉनिक डिसीजेस, जे जुनाट आजार जे तुमच्या शरीरामध्ये आतून तयार होत आहेत, विषारी घटक साठल्यामुळं, टॉक्सिक प्रॉडक्ट साठल्यामुळं, टॉक्सिन सगळे जमा झाल्यामुळं, किंवा आपण काय म्हणतो की तुमच्या अंगातली रोगप्रतिकारशक्ती कमी पडत असल्यामुळं किंवा तुम्ही जर ते काळजी घेत नसाल त्याच्यामुळं, आणि जे आहाराचं जर संतुलन नाही केलं, लक्ष नाही दिलं, तर त्यामुळं काय होतात की फ्री रॅडिकल्स शरीरामध्ये वाढतात, हे पेशींना खराब करायला लागतात आणि त्यामुळं जे आजार लागतात, जसं की हृदयाचे आजार असतात, हार्ट अटॅकचं प्रमाण असेल किंवा रक्तदाब वाढणं असेल किंवा डायबेटीससारखा साखरेची बिमारी लागणं असेल किंवा कॅन्सरसारखा आजार असेल, अर्धांगवायूसारखा आजार असेल किंवा श्वासाचे दम्याचा आजार असेल, हे असे जे आजार असतात हे आजार पाठीमागं लागायला कारणीभूत होतात.
हे 40 नंतर जास्त प्रमाण होतं. म्हणून यावेळेला काय केलं पाहिजे की लक्ष दिलं पाहिजे, याच्यातला कुठला कुठला आजार तर आपल्याला येत नाही ना, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तसंच यावेळेला काय होत असतं की रिप्रोडक्शनचे पण काही प्रॉब्लेम, म्हणजे काय म्हणतो आपण की जननेंद्रिय किंवा जे आपण लैंगिक आयुष्य जे म्हणत असतो, शरीर संबंधाचं जे असतं, त्याच्यामध्ये बऱ्याच जणांना काय होतं की जे शरीराकडे काळजी लक्ष देत नाही त्यांच्यामध्ये काय होतं की desire increases but power decreases असा त्यांना अनुभव यायला लागतो. इच्छाशक्ती खूप वाढते, कामेच्छा खूप वाढते, परंतु त्यांची पॉवर, शक्ती कमी पडायला लागते. तर अशी अवस्था नाही आली पाहिजे, याच्यासाठी पण लक्ष दिलं पाहिजे. तसंच इमोशनल, मानसिक काही बदल असतात होणारे, जसजसं वय वाढतं, 50कडं 60कडं चाललं की त्यावेळेला काही प्रॉब्लेम सुरू होतात मानसिकतेचे, एक वेगळेपण वाटायला लागतं, मन तेवढं खंबीर राहत नाही, तेवढं स्थिर राहत नाही आणि जबाबदाऱ्या ज्या असतात त्या बदलतात, स्वरूप बदलतात. त्याप्रमाणे काय करावं लागतं की बऱ्याच वेळेला आपल्याला तडजोडीचा स्वभाव घ्यावा लागत असतो, लवचिकता असावी लागते स्वभावामध्ये, आणि ही जर नसेल तर त्या व्यक्तीची मानसिकता जास्त बिघडत जाते. तसंच रिप्रोडक्टिव्ह शरीराच्या भागामध्ये म्हणजे जे काही लैंगिक संबंध असणारे जे काही शरीराचे अवयव आहेत त्याच्यामध्ये काय होतं स्त्रियामध्ये की हळूहळू पाळी बंद होण्याकडे वेळ येत असते, म्हणजे मेनोपॉज सुरू व्हायला लागते. त्यावेळेला हार्मोन्सचे पण चढउतार होत असतात, हार्मोनचं असंतुलन होतं, त्याच्यामुळं पण मानसिकता बऱ्याच वेळेला बिघडायला लागते. तशीच पुरुषांच्यामध्ये प्रोस्टेट नावाची ग्रंथी वाढायला लागते, टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण कमी व्हायला लागतं आणि त्यामुळं पण काय होतं की तिथं पण हार्मोनचं असंतुलन व्हायला लागतं आणि मानसिकता बिघडायला कारणीभूत होत असते. मग हे सगळे जे घटक आहेत, हे सगळे होणारे भविष्यातले आपण जर हे पकडले, हे हे धोके संभवतात, हे हे येऊ शकतात 40 नंतर, तर यासाठी काय काळजी घेतली पाहिजे याला जास्त महत्त्व दिलं पाहिजे. सर्वप्रथम काय केलं पाहिजे, सगळ्यात महत्त्व काय दिलं पाहिजे आणि जाणून घेतलं पाहिजे की दिवसेंदिवस वय तर वाढणारच आहे, हे आपल्याला थांबवता येत नाही. परंतु आपणाला काय करता येऊ शकतं, जे येणारं वार्धक्य आहे त्याच्याकडे जाणारी जी वाटचाल आहे ती आपणाला स्लो करता येऊ शकते. वार्धक्य उशिरा न यावं यासाठी प्रयत्न करता येतात, त्याला डिले करता येतं, आपल्या आरोग्याचं प्रमोशन करता येतं, आपल्या आरोग्याला प्रमोट करता येतं, त्याचं संवर्धन करता येतं, हे जास्त दिवस टिकवता येतं. यासाठी अगोदर तुमची जी दैनंदिनी आहे, जी तुमची लाईफस्टाईल आहे, जगण्याची जी पद्धत आहे, तुम्ही सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत ज्या ज्या ॲक्टिव्हिटी करता त्याच्यामध्ये आरोग्यदायी सवयी जास्त वाढवल्या पाहिजे.
त्याला मुद्दाम लक्ष दिलं पाहिजे. आणि हेल्दी एजिंग ज्याला म्हणतो आपण, म्हणजे वय वाढतंय हे निरोगी राहून वाढलं पाहिजे. तुम्हाला हे शारीरिक, मानसिक, हे सगळ्या स्तरावर तुम्हाला हे चांगल्या प्रकारे वाटलं पाहिजे, ते चांगल्या प्रकारे मेंटेन करता आलं पाहिजे. याच्याकरता पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे तुमचं शारीरिक आरोग्य, ज्याला आपण फिजिकल हेल्थ म्हणतो, ते टिकवण्याकरता काय केलं पाहिजे की तुम्ही नियमित कुठले तरी व्यायाम, एक तासभराचे व्यायाम, तुम्ही चालणं असेल, धावणं असेल किंवा काही जॉगिंग असेल, एरोबिक्स असतील, एक्झरसाइजेस असतील, स्ट्रेचिंग असतील किंवा बाकीच्या काही एक्झरसाइजेस असतील, हे व्यायाम नियमित केले पाहिजे. तसंच काय केलं पाहिजे की वजन कंट्रोलमध्ये राहील, तुमच्या उंचीला साजेसं वजन राहील याचा प्रयत्न केला पाहिजे. स्मोकिंगसारखी सवय किंवा व्यसनं जे असतात, तंबाखूचं कुठलंही स्वरूप, ते बंद केलं पाहिजे. तसंच अतिमद्यपान नाही केलं पाहिजे. तसंच सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये सहभागी झालं पाहिजे, लोकांच्यामध्ये मिसळलं पाहिजे, भाग घेतला पाहिजे आणि लोकांसाठी काही करता येतं का, कारण याच्यामुळं तुमची मानसिकता खूप चांगली राहते, तुमच्या हृदयावरचा खूप ताणतणाव कमी व्हायला मदत होते. म्हणून दुसऱ्यांना हेल्पिंग नेचर ते पण चांगल्या प्रकारे वाढलं पाहिजे. तसंच तुम्ही फायनान्स म्हणजे आर्थिक बाजू चांगल्या प्रकारे सांभाळली पाहिजे, कारण तुम्ही जर स्वावलंबी राहिलात, तुम्ही जर आर्थिक बाजूनं मजबूत राहिलात तर तुमचा आत्मविश्वास चांगला वाढतो, तुम्हाला कॉन्फिडन्स राहतो आणि हा जो आपल्याकडे जमवलेला पैसा आहे तो चांगल्या कामाकरता वापरण्याकरता तुम्हाला पाहिजे तेव्हा तो हाताशी असतो. त्यामुळं तुम्हाला एकदम मनातून कॉन्फिडन्स निर्माण व्हायला आणि तुमच्यामध्ये करेज पण त्यामुळे येतं आणि तुम्ही सगळे आयुष्यातले कुठले जे प्रसंग येतील त्याला चांगल्या प्रकारे तोंड देऊ शकता. तर अशा प्रकारे हे फिजिकल जे आहे, शारीरिक, हे सांभाळलं पाहिजे. आणि दुसरं आहे मानसिक. आता हे मेंटल हेल्थ जे असते ही यावेळेला काय होत असतं की बऱ्याच वेळेला तुमचा ॲटिट्यूड जो आहे, दृष्टिकोन जो आहे आयुष्याकडे पाहायचा किंवा तुमचा स्वभाव जो आहे हा स्वभाव ॲडजस्ट केला पाहिजे. इथं आपण मगाशीच म्हटलं की तडजोड जसं आहे तसंच तुम्ही काय केलं पाहिजे की प्रत्येक गोष्ट माझ्या मनासारखीच होईल असा आग्रह नाही धरला पाहिजे. प्रत्येक व्यक्ती तिचं मत आहे, तिचं मन आहे, त्याप्रमाणे तिला फक्त डेव्हलप होण्याकरता तुम्ही मदत केलं पाहिजे. तुम्ही पालक आहात, तुम्ही मालक नाहीत हे लक्षात घेतलं पाहिजे. तसंच काय केलं पाहिजे की तुम्ही एकटे पडणार नाही त्याची पण काळजी घेतली पाहिजे. लोनलीनेस हा खूप म्हणजे खतरनाक धोकादायक गोष्ट असते. तुम्ही एकटे पडलं नाही पाहिजे, सगळ्यांशी मिळून मिसळून तुम्ही वागलं पाहिजे आणि सगळ्यांना चांगल्या प्रकारे हाताळता पण तुम्हाला आलं पाहिजे. त्यासाठी पुरेशी झोप, तुम्हाला शांत झोप आली पाहिजे अशी मानसिकता तुम्हाला सांभाळता आली पाहिजे. आणि नवीन शिकण्याची वृत्ती, सतत काहीतरी शिकत राहिलं पाहिजे. मग काही मेंदूचे व्यायाम त्याला पडतील अशा प्रकारे मेंदूला पण चालना दिली पाहिजे. आणि तसंच आपण जे म्हणतो की तुमचं विचार, भावना, तुमचं हात आणि कृती या चारींचा मेळ बसला पाहिजे.
जे विचार जसे चालतात त्याला साजेशा तुमच्या भावना, इमोशन्स तुमच्या चालल्या पाहिजेत, त्याप्रमाणे तुमच्याकडून कृती झाली पाहिजे, हात तसे चालले पाहिजेत आणि तशाच प्रकारचं तुम्ही बोललं पण पाहिजे, शब्द पण तसे उच्चारले पाहिजेत. याच्यामुळं काय होईल, तुमचा कॉन्फिडन्स चांगला वाढेल, तुम्ही एकटे पडल्यासारखे तुम्हाला वाटणार नाही. याच्यानंतर तिसरा भाग आहे की तुम्ही आहाराकडे लक्ष दिलं पाहिजे. डाएट अँड वॉटर म्हणतो आपण, आहार आणि पाणी. पाणी हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. आपण बऱ्याच वेळेला आहारावर चर्चा करतो, पण पाण्याकडे बऱ्याच वेळेला दुर्लक्ष होतं, तर पाण्याकडे दुर्लक्ष नाही केलं पाहिजे. सकाळी उठल्याबरोबर 2-2.5 ग्लास 3 ग्लास पाणी पिणं, तसंच दिवसभर थोडं थोडं थोड्या वेळाने थोड्या वेळाने पाणी पिणं, दिवसभराचं तुमच्या प्रकृतीप्रमाणे वयाप्रमाणे एक 3.5-4 लिटरच्या पुढून थोडंफार पाणी 24 तासामध्ये तरी गेलं पाहिजे, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. पिण्यायोग्य पाणी ते चांगलं असावं, त्याचा TDS पण नियमात बसणारा असावा आणि ते निर्जंतुक पाणी असावं, याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. तसंच त्याच्यामधले जे घटक असतात, ज्याला आपण क्षार म्हणतो, मिनरल्स म्हणतो, म्हणजे TDS, हे पण चांगल्या प्रकारे 50-60च्या पुढून असावं, 70-80-100पर्यंत चालतं. त्याच्यापेक्षा खूप कमी केलं तर क्षार कमी होण्याची शक्यता असते, आपल्या हाडामधले शरीरामध्ये त्याची कमतरता जाणवते. म्हणून पाण्याला महत्त्व दिलं पाहिजे. त्याच्यामुळे विषारी घटक बाहेर काढून टाकायला चांगल्या प्रकारे पाणी मदत करत असतं आणि पाण्यामुळे मेंदूचं पण कार्य चांगलं चालतं, सगळ्या संस्था सगळे अवयव पण चांगल्या प्रकारे कार्य करतात. तर हे पाणी आणि पाण्यानंतर म्हणजे आरोग्याकडे लक्ष द्यायचे आपल्याला, म्हणजे आहाराकडे लक्ष द्यायचे आरोग्यासाठी. तर या आहारामध्ये जे 6 घटक असतात त्याच्यामध्ये ज्याला आपण कार्बोदके म्हणतो, पिष्टमय पदार्थ जे असतात थोडे कमी प्रमाणात घेतले पाहिजे. नंबर 2 असतं फॅट, म्हणजे तेलकट तुपकट, याचंही प्रमाण कमीच प्रमाणामध्ये पाहिजे. आणि तिसरं जे प्रोटीन्स असतात या प्रोटीन्सचं मात्र प्रमाण चांगल्या प्रकारे वाढवलं पाहिजे. म्हणजे ज्याला प्रथिने म्हणतो आपण, हे प्रथिनांचं प्रमाण जे असतं हे द्विदल घटकामध्ये जास्त असतं. म्हणजे जशा डाळी असतात त्याच्यामध्ये हे प्रमाण जास्त असतं. शेंगदाणे आहेत, फुटाणे आहेत किंवा हरभरा आहे, वटाणा, याच्यामध्ये हे प्रमाण चांगल्या, सोयाबीन आहे याच्यामध्ये हे प्रमाण चांगल्या प्रकारे असतं. याचा वापर चांगल्या प्रकारे केला पाहिजे किंवा याला भिजवून मोड आणून ते खाल्लं पाहिजे. तसंच अंडे असतील किंवा मासे असतील याच्यामध्ये हे प्रमाण चांगलं असतं, हे पण चांगल्या प्रकारे अधूनमधून घेतलं पाहिजे. हे झालं प्रोटीन्स. त्याच्यानंतर व्हिटॅमिन्स, जीवनसत्व. तसंच त्याच्या पुढचा घटक असतो क्षार, मिनरल्स आणि ट्रेस एलिमेंट्स. हे जे घटक असतात पुढचे, याच्यासाठी विविध प्रकारच्या विविध रंगांच्या पालेभाज्या, फळभाज्या आणि फळं ताजी निसर्गातून आलेली फ्रेश, याचा सतत आहारामध्ये समावेश पाहिजे. प्रत्येक जेवणाच्या वेळेला तुम्ही सलाड्स म्हणून यांचा वापर केला पाहिजे, ते आधी घेतलं पाहिजे. तर याच्याकडे लक्ष देणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आहार हा 80% आरोग्याचं काम भागवत असतो. 70 ते 80% आरोग्य हे तुमचं कशा प्रकारचा तुम्ही आहार घेता त्याच्यावर नुसतं आरोग्य शारीरिकच अवलंबून नसतं, तुमची मानसिकता पण त्याच्या प्रमाणात चालत असते. तुम्ही ज्या प्रकारे आहार घ्याल त्या तशा प्रकारचा तुमचा विचार पण चालत असतो.
आणि तशा प्रकारचा तुमचा आचार पण बनत असतो. म्हणून आहार कशा प्रकारे घेतात हे महत्त्वाचं आहे. म्हणून संतुलित आहार घेतला पाहिजे आणि थोडासा कमी प्रमाणात आहार घेतला पाहिजे. आहार हा जास्त प्रमाणात नाही झाला पाहिजे, वजन वाढलं नाही पाहिजे, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि सतत तुम्ही एवढाच आहार घेतला पाहिजे, सतत तुम्ही ॲक्टिव्ह राहिले पाहिजे, तुम्हाला आळस नाही वाटला पाहिजे, तुम्हाला फ्रेश वाटलं पाहिजे. अशा प्रकारचा आहार कमी कमी प्रमाणामध्ये जर घेतला तर तुमचं आयुष्य हे दीर्घायुष्य व्हायला चांगल्या प्रकारे मदत करत असतं. तर हे झालं आहार आणि पाणी. आता आपण याच्यानंतरचा जो पुढचा भाग आहे की ज्याला आपण म्हणतो नियमित चेकअप केलं पाहिजे. आता हा आहे आपला चौथा घटक. नियमित चेकअप केलं पाहिजे म्हणजे कशासाठी, की तुम्हाला जे आपण वर सांगितलं की हे आजार येण्याची तुम्हाला भीती आहे, हे आजार येण्याची शक्यता आहे, तर त्या दृष्टीनं तुम्ही जागृत राहिलं पाहिजे. आपलं वजन तर जास्त वाढत नाही ना, आपलं ब्लड प्रेशर तर जास्त वाढत नाही ना, शुगर तर आपली बिघडलेली नाही ना, आपले काही शरीरातले हार्मोन्स तर बिघडत नाहीत ना, किंवा जे रक्तामधलं चरबी आहे, जे कोलेस्ट्रॉल आहे, ट्रायग्लिसराईड हे तर वाढत नाही ना, त्याच्यामुळे आपल्या हृदयाला काही धोका तर होणार नाही ना, सगळे आपले अवयव चांगले आहेत, सगळे आपल्या संस्था चांगल्या आहेत, याची खात्री करण्याकरता, याच्याकडे लक्ष देण्याकरता, आणि जर काही कुठं थोडासा घोटाळा होत असेल तर लगेच लवकर लक्षात येण्याकरता, म्हणजे लवकर लक्षात आलं तर काय होईल, लगेचच त्याच्यावर काहीतरी विलाज करता येईल, म्हणजे खूप मोठा गंभीर काही दुष्परिणाम होणार नाही. याच्यासाठी नियमित हेल्थ चेकअप हे घेतलं पाहिजे, केलं पाहिजे. आता आपल्याकडं नियमित हेल्थ चेकअप आम्ही पुन्हा पुन्हा सांगतो, पण लोक करत नाही. याच्या मागची तीन मुख्य कारणं असतात. कोणती कारणं असतात, का लोक नियमित चेकअप करत नाहीत, याची जी तीन कारणं आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की पैसा खर्च होतो ही एक माणसाला वाटतं, विनाकारण मला काहीच झालं नाही, मी कशासाठी पैसा खर्च करू. परंतु इथं जी केलेली इन्व्हेस्टमेंट असते ही सगळ्यात बेस्ट इन्व्हेस्टमेंट असते. तुम्ही स्वतःच्या तपासण्या करून वर्षातून एखाद्या वेळेस तरी करून घ्या, चांगले रिपोर्ट आले तर मग 2 वर्ष करू नका, नंतर पुन्हा करा, किंवा कुठं दोष आढळला तर तो 6 महिन्यानं वर्षानं तो क्लिअर होईपर्यंत त्याचा पाठपुरावा करा. इथं करता येईल. आणि इथं जी रक्कम तुम्ही हजारामध्ये खर्च करणार आहात तर ती पुढची लाखो रुपये तुमची वाचू शकते, जीवाचा धोका टाळू शकते. कारण कसं, तुम्ही जिवंत राहिलात तर हे सगळं जग आहे. म्हणून या तपासण्या केल्या पाहिजेत. पैसा हे एक कारण असतं. दुसरं कारण असतं की बऱ्याच जणांच्या मनामध्ये एक भीती असते की जर काही निघालं तर, असंच आपलं चांगलं चाललंय, बरं आहे ना, आपलं अज्ञानाचा आनंद आपण चांगलं चाललंय, उगं काही निघालं म्हणजे पुन्हा टेन्शन डोक्याला आहे. पण हे लवकर कळणं हे अतिशय आवश्यक आहे. अज्ञानाचा आनंद घेण्यामध्ये काही सुद्धा अर्थ नाही, कारण शेवटी मोठ्या खड्ड्यात जाऊन पडण्यापेक्षा अगोदरच जर काही चढ उतार असतील तर ते लक्षात आलं तर ते आपल्याला भरून घेता येतील किंवा ते तिथे काळजीनं चालता येईल, ही काळजी आपल्याला घेता आली पाहिजे.
म्हणून नियमित चेकअप केलं पाहिजे. आणि तिसरं काय असतं कारण याच्यामधलं, एक पहिलं कारण आपण सांगितलं की नियमित चेकअप का करत नाहीत, एकतर पैसा विनाकारण कशाला खर्च करायचा, नंबर 2 जास्त भीती, आपल्याला काय आजार निघू शकतो आणि वो कशाला ते आपल्याला माहिती, असं नाही झालं पाहिजे. आणि तिसरं एक जास्त जे की आता सध्या समाजामध्ये थोडं प्रमाण वाढत आहे की बरेच डॉक्टर्स किंवा त्यांना देणारे सल्लागार हे बऱ्याच ठिकाणी पर्सेंटेजचं जे चाललेलं आहे, टक्केवारीचं जे चाललेलं आहे, त्यामुळे यांना वाटतं की बाबा आपल्या ह्या तपासण्या नको त्या तपासण्या पण हे डॉक्टर करतील आणि त्याच्यातून त्यांनी एक टक्केवारी त्यांची काढून घेऊन पैसा तिकडून पण उत्पन्नाचं साधन म्हणून आपल्याला वापरतात. हा जो गैरविश्वास असतो, म्हणजे हा विश्वास नसतो, हे पण एक कारण आहे की नियमित चेकअप न करण्याचं. म्हणून नियमित चेकअप करण्याकरता तुम्हाला जिथं विश्वास आहे, ज्यांच्याकडे तुमचा विश्वास आहे, जिथं तुम्हाला महत्त्वाचं वाटतं किंवा जिथं तुमची श्रद्धा आहे अशा ठिकाणी तुम्ही जा, कुठेही करू नका, पण केलं पाहिजे. आणि भीती मनामध्ये दुसरा घटक आहे तो भीती मनातली काढून टाका. जे काय असेल त्याला हिमतीनं तोंड दिलं पाहिजे, अशी मानसिकता बनवा आणि तपासणी करून घेतली पाहिजे. आणि पैसा जाईल असं नका समजू. एक आपलं कसं असतं की बघा आरोग्यासाठीचं टोटल बजेटच्या, टोटल भांडवलाच्या एक 5 ते 10% तुमच्या कुटुंबाकरता बजेट राखून ठेवा. आणि हे आजारी पडल्यानंतर उपचाराकरताच त्याच्यातलं फक्त खर्च करावा असं नाही, तर कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती महत्त्वाची असते. कौटुंबिक आरोग्य सांभाळायचा प्रयत्न करा. एका व्यक्तीच्या आरोग्यानं काय होणार नाही. तुम्ही पहा की जर घरातली एक व्यक्ती जर आजारी पडली तर पूर्ण घर डिस्टर्ब होत असतं. एका व्यक्तीचं जर काही बरं वाईट झालं, एखादी व्यक्ती जर मृत्यू पावली तर ते घर पूर्ण एकदम विस्कळीत होतं, कितीतरी दिवस ते लवकर सावरू शकत नाही. म्हणून कुटुंबातली प्रत्येक व्यक्ती महत्त्वाची असते. म्हणून प्रत्येक व्यक्तीचं त्या त्या वयानुसार, जसं वय वाढेल तशा तपासण्या वाढतील, पण वय कमी असेल त्यावेळेला तपासण्या खूप कमी लागतात, पण त्या केल्या पाहिजेत. आम्ही तर असं म्हणतो की प्रत्येकाच्या वाढदिवसाला, कारण त्याचं आयुष्य वाढावं म्हणून आपण वाढदिवस करतो, तर त्या वाढदिवसाला तरी निदान त्या व्यक्तीला, त्या घरातले लहान असेल मोठे असेल वयानं, त्याला घेऊन जा डॉक्टरकडे आणि तिथं सकाळून दाखवा, सकाळून तपासण्या करून घ्या आणि मग इव्हिनिंगला सायंकाळी नंतर वाढदिवस चांगला साजरा करा, पार्ट्या करा, काय करायचंय त्याच्या मानानं हा जो खर्च आहे आधी सकाळी केलेला, हे खऱ्या अर्थानं वाढदिवस साजरा केल्यासारखा होईल. म्हणून हे नियमित चेकअप करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि याच्या पुढचा जो शेवटचा घटक असतो चाळीशी नंतर काळजी घेण्याचा, म्हणजे काय की prevention is better than cure. म्हणजे रोग प्रतिबंध करणं हे उपाय करण्यापेक्षा कितीतरी चांगलं आहे. का त्याच्यासाठी त्याचे जे टप्पे असतात की पहिला टप्पा जो असतो की तो तुम्ही आधी आरोग्य शिक्षण माहिती घेतली पाहिजे, कुठले आजार आहेत, कशा प्रकारे होऊ शकतात, ते होऊ नयेत म्हणून काय केलं पाहिजे, त्याची लक्षणं काय असतात, कसं लवकर ओळखलं पाहिजे आणि ते होणारच नाही त्यासाठी माझ्या लाईफस्टाईल मी कशी ठेवली पाहिजे.
माझी दैनंदिनी मी कशी केली पाहिजे, चांगल्या आरोग्याच्या सवयी कोणत्या ठेवल्या पाहिजेत, कोणत्या आरोग्याच्या वाईट सवयी आहेत त्या सोडून दिल्या पाहिजेत. चांगल्यांची वाढ झाली, वाईट कमी कमी करत गेलं तर तुमचं चांगल्या प्रकारे तब्येत राहायला चांगली मदत होईल. तुम्ही वय वाढत गेलं तर सुद्धा जास्त दिवस तरुण राहायला मदत होईल आणि तुमचं आरोग्य चांगल्या प्रकारे राहील, तुमचा स्टॅमिना चांगला राहील, तुम्ही किती दिवस तरी तरुण दिसायला मदत होईल. म्हणून ही काळजी घेतली पाहिजे. दुसरा टप्पा जो असतो, जर समजा काही छोटं मोठं तुमच्या ह्याच्यामध्ये दोष आढळले तर लगेचच त्याचं निदान करून लगेचच तिथं ते दोष त्याच्यावरचा विलाज सुरू केला पाहिजे आणि ते नाहीसे करून टाकले पाहिजे. त्याला कंट्रोल नाही नुसतं केलं पाहिजे. ब्लड प्रेशर निघाला की त्याला एक गोळी आयुष्यभर घेत राहा आणि ते नुसतं दाबून ठेवा असा नाही प्रकार केला पाहिजे. ज्या कारणामुळं तो रक्तदाब वाढलेला आहे ते कारण शोधलं पाहिजे, त्याच्या मुळाशी गेलं पाहिजे आणि हे गोळी बंद कशी होऊ शकते या दिशेनं वाटचाल केली पाहिजे आणि गोळी बंद होऊ शकते. बीपीची गोळी बंद होऊ, तसंच शुगर, डायबिटीस लागला, शुगर निघाली म्हणून आयुष्यभर ते घेत राहिलं पाहिजे असं मनावर घेऊ नका. हे पण औषधं बंद होऊ शकतात. फक्त ज्या कारणामुळं तुम्हाला हे झालेलं आहे ते कारण तुम्ही शोधलं पाहिजे डॉक्टरांच्या सल्ल्यानं आणि तुम्हाला जे नियम सांगतील. फक्त औषधांनी हे होणार नाही. कुठलीच बिमारी फक्त औषधांनी कायमची नीट होत नसते. तिला तुमची लाईफस्टाईल, दैनंदिनी जी आहे, तुमच्या सवयी ज्या आहेत या अत्यंत महत्त्वाच्या असतात की त्या सवयी तुम्हाला मदत करतील कायमचं त्यातून बाहेर येण्याकरता. ही औषधं काय करतात, शुगरची औषधं पण शुगर दाबून ठेवतील फक्त. रक्तदाबाची, ब्लड प्रेशरची पण गोळी ब्लड प्रेशर फक्त दाबून ठेवेल. जसं आपण मराठीमध्ये किंवा खेड्यामध्ये म्हणतात, विस्तव हा फक्त जमिनीमध्ये पुरून ठेवला जातो, तो विझवला जात नाही. माती फक्त त्याच्यावर ढकलणं म्हणजे काय आहे, हे पुरून ठेवणं आहे. आणि अशा प्रकारची ही औषधांची भूमिका असते. परंतु जर विस्तव कायमचा विझवायचा असेल तर त्या विस्तवावर आपण काय म्हणतो, पाणी टाकलं पाहिजे, ते पूर्ण विझवला पाहिजे. आणि असं विझवायचं असेल तर त्याच्या मुळाशी गेलं पाहिजे. या आजारांचे कारण काय असतात तिथे गेलं पाहिजे. आणि तिथून जर तुम्ही सुरुवात केली तर हळूहळू हा डोस जे असतात गोळीचे ते कमी कमी होऊ शकतो, कमी कमी होत होत कालांतरानं बंद होऊ शकतो. तसंच शुगरचं पण, ते पण औषधं हळूहळू कमी होतात, नंतर बंद होऊ शकतात. असं कुठल्याही आजाराच्या बाबतीत आहे. जे आजार तुमच्या शरीरातून तयार झाले, संधिवात असेल, तुम्हाला अर्धांगवायू झालेला असेल, याचं कारण मध्येच आहे. तुम्हाला श्वास दमेची बिमारी लागली असेल, तुम्हाला जे जे आजार मधून तयार होतात, ज्याला आपण क्रॉनिक डिसीजेस म्हणतो, असंसर्गजन्य आजार, तर हे आजारांचं प्रमाण सध्या वाढत आहे. तर याच्याला कंट्रोल केलं पाहिजे आणि हे कंट्रोल करण्याकरता तुमची लाईफस्टाईल केली पाहिजे. आणि समजा असं झालं की ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पण ते कंट्रोल नाही झालं, तर जे काही आपणाला त्याच्यासोबत जगायचं आहे, तिसरा टप्पा जो असतो त्याला म्हणतो आपण रिहॅबिलिटेशन. त्याच्या आजाराच्या सोबत चांगल्यात चांगलं कशा प्रकारे जगता येऊ शकतं. आजार तर आपणाला समज वाटलं की हे मिटू शकत नाही, जाऊ शकत नाही, हा राहणार आहे थोडाफार प्रमाणामध्ये, तर त्याला कंट्रोलमध्ये ठेवलं पाहिजे, नियंत्रणात ठेवलं पाहिजे आणि बाकीचं सगळं आयुष्य आपणाला बाकीच्या सगळ्या व्यक्तीसारखंच आपणाला जगता आलं पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे. हे कुठल्याही स्वरूपाचा तो आजार असेल तर तो आजारसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे कंट्रोलमध्ये आणता येऊ शकतो. तर हे सगळी काळजी घेतली पाहिजे, रेग्युलर हेल्थ चेकअप घेतलं पाहिजे आणि चाळीशी एकदा तुमची आली की त्यानंतर जागं झालं पाहिजे. तुम्ही आता पोरसोर नाही, तुमच्या चुकांना आता जास्त माफी नाही, म्हणून इथं लक्ष दिलं पाहिजे. आणि चाळीशी नंतरची जी जबाबदारी येते, 50 होईल, 60 होईल, तेवढे तुम्ही जास्त जबाबदार बनणार आणि म्हणून तुम्ही हे लक्ष दिलं पाहिजे, हे लक्ष देऊन तेवढी काळजी घेतली पाहिजे. आणि हे जे आपण 5 पर्याय सांगितले, ते 5 उपाय सांगितले की तुम्ही तुमची शारीरिक फिजिकल हेल्थ हे सांभाळली पाहिजे, मानसिक आरोग्य सांभाळलं पाहिजे, तसंच तुम्ही आहाराकडे लक्ष दिलं पाहिजे, पाण्याकडे लक्ष दिलं पाहिजे, त्याच्यानंतर नियमित हेल्थ चेकअप केलं पाहिजे आणि त्याच्यात लक्ष देऊन तिथंच कंट्रोल बऱ्याच गोष्टी करून त्याच्यामध्ये prevention is better than cure शेवटचा जो टप्पा आहे की आरोग्य शिक्षण घेऊन रोग प्रतिबंध करण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर हे सगळे टप्पे जर पाळले तर चाळीशी नंतरचं आयुष्य सुद्धा एकदम चांगल्या प्रकारे जाऊ शकतं. म्हणून 40 नंतरची काय काळजी घ्यायची पाहिजे, का घ्यायची आहे, काय होत असतं याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. जे आपण चर्चा केली ते सगळे नियम, ते सगळी माहिती महत्त्वाची लक्षात ठेवूया, त्याप्रमाणे सगळी काळजी घेऊया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आता हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा. आम्ही तुमच्या प्रत्येक कॉमेंटचे उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. आमच्या व्हिडिओला तुम्हाला आवडला तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्यानंतर आमचा उत्साह वाढतो. आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांत श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.